शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीला जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध, मोबदला घोषित करा अशी शेतकऱ्यांची मागणी. शक्तीपीठ महामार्गासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध नाही, पण शक्तीपीठ महामार्गासाठी घेण्यात येणाऱ्या जमिनीचा मोबदला घोषित करण्यात यावा आणि नंतरच जमिनीची मोजणी करण्यात यावी या मागणीसाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाकरिता भूसंपादन प्रक्रियेला येत्या काही दिवसात सुरुवात होणार आहे आणि याकरिता पहिल्या टप्प्यात संयुक्त मोजणी करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. शक्तीपीठ महामार्गाचे भूसंपादन प्रक्रिया राबवित असताना तसेच संयुक्त मोजणीवेळी जोपर्यंत शासनाचे मोबदला देण्यासंदर्भात अधिकृत भूमिका ठरवल्या जात नाही तोपर्यंत संयुक्त मोजणी करू देणार नाही असा पवित्रा आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी घेतला आहे.
मी बापगाव येथील शेतकरी आहे. माझी पण जमीन शक्तीपीठ महामार्गामध्ये जात आहे. तर शासन प्रत्येक जिल्ह्यातून दोन समन्वयकाची निर्मिती करणार होते, तर ते समन्वयक आतापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचले पण नाही आणि ते त्यांनी आम्हाला मार्गदर्शन पण केलेलं नाही.
निम्न.
त्यामुळे आम्ही सगळे कन्फ्यूज आहोत की आम्हाला योग्य मोबदला किती मिळणार, काय मिळणार याबद्दल. आणि प्रत्येकजण आता इथूनच आमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये दोन तीन दिवसात संयुक्त मोजणी चालू करणार आहे. तर त्या संयुक्त मोजणीला आमच्या सर्वांचा विरोध राहील. जोपर्यंत शासन आम्हाला मोबदला जाहीर करणार नाही तोपर्यंत आम्ही कोणतेही काम समोरचे होऊ देणार नाही.
आम्ही आज इथे कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो आहोत. मी पडेगावचा रहिवासी असून माझी शेती शक्तिपीठमध्ये गेली आहे. माझ्या गावामध्ये पन्नास साठ लोकांची गेली आहे. तर आम्ही आज इथे म्हणजे उद्याला काही गावाला मोजणी होणार आहे, भूसंपादनाची मोजणी होणार आहे. तरी आमचं असं मत आहे की भूसंपादनाची मोजणी होण्या अगोदर आम्हाला काय भाव देणार आहे ते सरकारने सांगण्याची कृपा करावी.
सर्वात पहिले म्हणजे भाव जाहीर करावा शासनाने, नंतर आम्ही आमची जमीन मोजण्यात देऊ.
आणि हो आणि शेतकऱ्यांच्या तर्फे मी सांगू इच्छितो की सर्व शेतकऱ्यांची कमीत कमी म्हणजे कोरडवाहू शेतीला एक करोड मोबदला देण्यात यावा अशी मागणी आहे. आणि नंतर ते दीडपट दोनपट जो काही कायदा आहे त्याच्यानुसार ते शेतकरी घेणारच आहे. त्यासाठी आम्ही इथे आलो.
Bureau report, S B N Marathi, Wardha.